नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कार गोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक 315 ऐकणार आहोत. बालमित्रांनो, 1 ऑगस्ट हा दिवस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती दिन म्हणून साजरा केला जातो. 1 ऑगस्ट या दिवशी आपण वेगळी गोष्ट ऐकली, त्यामुळे आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची गोष्ट ऐकूयात आणि त्यांना अभिवादन करूयात. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पटकथा, लावणी, पोवाडे, प्रवास वर्णन अशा वेगवेगळ्या साहित्य प्रकारातील लेखन केलेले ख्यातनाम मराठी साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ब्रिटिश राज्यकर्त्यांनी गुन्हेगार म्हणून शिक्का मारलेल्या एका जमातीत 1 ऑगस्ट 1920 रोजी अण्णाभाऊंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊ सिधोजी साठे तर आईचे नाव वालबाई होते. अण्णाभाऊंचे मूळ नाव तुकाराम आणि जन्मस्थळ वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. बालमित्रांनो, अण्णाभाऊंचे शालेय शिक्षण झालेले नव्हते, पण त्यांनी प्रयत्नपूर्वक अक्षरज्ञान मात्र मिळवले होते. 1932 साली ते वडिलांसोबत मुंबईला आले. पोटापाण्यासाठी कोळसे वेचणे, फेरीवाल्यांच्या पाठीशी गाठोडे घेऊन हिंडणे, मुंबईच्या मोरबा गिरणीत झाडूवाला म्हणून नोकरी करणे अशी मिळतील ती कामे त्यांनी केली. मुंबईत कामगारांचे कष्टमय दुःखाचे जीवन त्यांनी पाहिले. त्यांचे संप मोर्चे पाहून अण्णाभाऊंचा लढाऊपणाही वाढला. पुढे ते कम्युनिस्ट पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते झाले. मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ते स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत अनेक नेत्यांची भाषणे त्यांनी ऐकली. पक्षाचे कामही ते करीत होतेच, पण वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी अंगावर पडल्याने अण्णाभाऊ पुन्हा आपल्या गावी आले.
तेथे बापू साठे या आपल्या चुलत भावाच्या तमाशाच्या फडात ते काम करू लागले. पुढे 1942च्या चळवळीत सहभागी झाल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांच्यावर पकड वॉरंट काढले. मग पोलिसांना चुकवीत अण्णाभाऊ मुंबईला परत आले. मुंबईत लोकशाहीर म्हणून त्यांचा लौकिक झाला. त्यावेळी अमर शेख या ख्यातनाम मराठी लोकशाहीरांबरोबर अण्णाभाऊंचेही नाव लोकशाहीर म्हणून गाजू लागले. त्यांनी लिहिलेला स्टालिनग्राडचा पवाडा 1943 साली पार्टी या मासिकात प्रसिद्ध झाला. अण्णाभाऊंनी 1944 साली शाहीर अमर शेख आणि गव्हाणकर यांच्या मदतीने लाल बावटा कलापथक स्थापन केले. परंतु या कलापथकावर सरकारने बंदी घातली. बालमित्रांनो, पंजाब दिल्लीचा दंगा या अण्णाभाऊंच्या रचनेत शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन त्यांनी जनतेला केले होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांनी स्वतःला झोकून दिले. त्यांच्या शाहिरीत लावणी, पोवाडे, गीते, लोकनाट्ये इत्यादींचा समावेश होता. महाराष्ट्राची परंपरा ह्या नावाने त्यांनी या चळवळीसाठी पोवाडा लिहिला. त्याचप्रमाणे मुंबई कुणाची या लोकनाट्याचे महाराष्ट्रभर प्रयोगही केले. बालमित्रांनो, अण्णाभाऊंनी पारंपरिक तमाशाला आधुनिक लोकनाट्याचे रूप दिले. त्यांनी एकूण 35 कादंबऱ्या लिहिल्या. चित्रा ही त्यांची पहिली कादंबरी. त्यानंतर 34 कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. त्यांच्या फकीरा ह्या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. वास्तव, आदर्श आणि स्वप्नरंजन यांचे मिश्रण त्या कादंबरीत आहे. चांगल्या वृत्तीचा, माणुसकीचा विजय हे अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांचे मुख्य सूत्र आहे. त्यांच्या काही कादंबऱ्यांवर चित्रपट देखील निघाले आहेत मित्रांनो. उपेक्षित गुन्हेगार म्हणून कलंकित ठरवले गेलेले दलित आणि श्रमिक यांच्या समृद्धीचे स्वप्न अण्णाभाऊ पाहत आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लढाऊ विचारांचे संस्कार त्यांच्या मनावर खोलवर झालेले होते. जग बदल घालुनी घाव सांगुनी गेले मज भीमराव हे त्यांचे गीत खूप गाजले. त्यांनी लिहिलेल्या लावण्यांमध्ये माझी मैना गावावर राहिली आणि मुंबईची लावणी या अजोड आणि अविस्मरणीय लावण्या आहेत. अतिशय तळमळीने लिहिण्याची त्यांची वृत्ती होती मित्रांनो. आपली पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती दलितांच्या तळहातावर तरलेली आहे असे ते म्हणत आणि हाच त्यांच्या लेखनाचा प्रेरणास्त्रोत होता. मानवी जीवनातील संघर्ष, नाट्य, दुःख, दारिद्र्य यांच्या साहित्यातून प्रकट होते. त्यांच्या कथा कादंबऱ्यातून त्यांनी उभ्या केलेल्या माणसात जबरदस्त जीवन इच्छा दिसते. अण्णाभाऊंची निरीक्षण शक्ती ही अत्यंत सूक्ष्म आहे मित्रांनो. त्याच्या लेखन शैलीला मराठमोळा, रांगडा पण लोभस घाट आहे. अशी आहे अण्णाभाऊंची लेखन शैली. नाट्यमयता हाही त्यांच्या लेखन शैलीचा एक खास गुण. 1961 साली अण्णाभाऊ रशियाला गेले होते. तेथील अनुभवांवर त्यांनी माझा रशियाचा प्रवास असे प्रवासवर्णनही लिहिले. पुढे 18 जुलै 1969 रोजी गोरेगाव, मुंबई येथे त्यांचे निधन झाले. महाराष्ट्रातील विद्यापीठात अण्णाभाऊंवर 11 प्रबंध सिद्ध केले गेले आहेत. पुणे विद्यापीठात त्यांच्या स्मरणार्थ अण्णाभाऊ साठे अध्यासन सुरू करण्यात आले. बालमित्रांनो, त्यांच्या कथा कादंबऱ्यांची केवळ भारतीयच नव्हे तर 22 परकीय भाषांमध्ये भाषांतरे झाली आहेत. अशा या लोकनेत्यास अभिवादन करून आज आपण इथेच थांबूयात. पण तुम्ही मात्र त्यांच्याविषयी अधिक माहिती मिळवा आणि तुमच्या मित्रांनाही सांगा. काय सांगणार ना? चला तर मग उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा गोष्टीसोबत आपल्याच लाडक्या उपक्रमात, ज्याचं नाव आहे ऐकू आनंदे संस्कार गोष्टी. तोपर्यंत नमस्कार.